मुख्यमंत्री पदावरून संजय राऊत यांनी फडणवीसांवर जोरदार हल्लाबोल केला. तर फडणवीसांकडे पूर्ण उपमुख्यमंत्री पदही नाही, त्यांच्या उपमुख्यमंत्री पदात वाटेकरी आहेत अशा शब्दांमध्ये राऊतांनी घणाघात केलाय. यावरून मात्र भाजपा नेत्यांनी राऊतांवरती पलटवार केलाय. राऊतांकडे संपादक पद तरी पूर्ण आहे का अशा शब्दांमध्ये Ashish Shelar यांनी निशाणा साधलाय. तर संजय राऊत फडणवीस साहेबांवर टीका करताय हे हास्यास्पद आहे असं Nitesh Rane यांनी म्हटलेलं आहे.
मी जे म्हणतो, या महाराष्ट्रामध्ये एक फुल दोन डाऊटफुल यांचं सरकार सुरू आहे, बरं का? आणि हे जे एक फुल आहेत ते सुद्धा राहणार नाहीत आणि दोन डाऊटफुल उपमुख्यमंत्री आहेत. आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा पूर्ण नाही आहेत, त्या सुद्धा वाटेकरी आहेत, त्यांनी त्याच्यावर बोलावं.
नाही, राऊतांकडे संपादक तरी पूर्णपद आहे का? का कोणी वहिनी बसल्या आहेत त्यांच्या डोक्यावर? पहिलं त्यांनी त्याची स्पष्टता द्यावी, मग दुसऱ्याला प्रश्न विचारावा.
ज्याला ज्याचे घरचेच लोक फुल डाऊटमध्ये 24 तास बघतात, असा डाऊटफुल असलेला संजय राजाराम राऊत यांनी आमच्या फडणवीस साहेबांवर किंवा त्यांच्याबद्दल चिंता व्यक्त करणं हे खरं म्हणलं तर हास्यास्पद आहे.